बापू आणि अण्णांना समाधान वाटत असेल की माझे कामगार कुठंतरी एकत्र आले, कुठल्या तरी मुद्द्यावर आज एकत्र आले आणि या गोष्टीचा आनंद त्यांच्या आत्म्याला आज मिळत असेल असं मला वाटतं. 11 दिवसाच्या लढ्यामध्ये आज तुम्ही पाहताय की 3 ते 4 दिवस झालं नाही, परंतु 5-6 दिवस या आझाद मैदानावर फक्त कापड बाजारचेच कामगार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामधून जर का सरकारच्या विरोधात आंदोलन करायचं असेल, महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आंदोलन करायचं असेल तर फक्त आझाद मैदानातच करता येतं. आणि अशा या आझाद मैदानावर जवळजवळ 5 ते 6 दिवस फक्त कापड बाजाराचे कामगारच दिसतात, ही फार मोठी बाब आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मीडियाला काही बंदी आहे की काय मला माहित नाही, परंतु गेल्या 11 दिवसामध्ये या मैदानामध्ये मी एकही मीडियाचा प्रतिनिधी पाहिला नाही. छोटे मोठे येतात युट्यूब वगैरे ते भाग सोडा, परंतु जे प्रसिद्ध असे चॅनल आहेत, टीव्ही चॅनल आहेत आणि मोठमोठे पत्र पेपर आहेत, त्यांचा कुठलाही प्रतिनिधी पुढारी सोडला.